केकला. तर आपली गँग आले, रेग्युलर व्हिडिओ बघतात ना, इथल्या जाता येता आपल्याला आवाज देत राहतात.
आवया आप्पा केकली तर येतात का येत ते.
येते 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 ना. आपण ब्लॉगची सुरुवात यांच्याकडून करतो, कारण आपल्याला आज नाईटला जायचे ना. येता का कामावर?
कामावर जाता का रे?
येता का?
हो बोला, हो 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 बोला ना, हो.
हो बोला. येता? नीट निघा गाडीत. गाडी बघा.
ए, थांब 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 ए, थांब.
ए, थांब, ए, थांब. Bye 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 bye.
रोज ती जाताना केकाल जाणार रोज.
रो रोज काय काल त्यांची शूटिंग पण घेतली, आज थांबली होती ती.
जो पण केकाल तो रोज. ब्लॉग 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 मध्ये पाहिजे तू.
चालो चल पांगलू पांगलू पांगलू. मला टोकलाय ना मान नाटकी कुत्रा आहे. कुत्री दिसली का सुसाट पलतो ना, आम्हाला बघल्यावर लंगवतो बघ. तर आपल्याला ब्लॉग कसं काय करायचं, आपल्या नाईटला जायचे ना, तर त्याच्यामुळे आज ब्लॉग बनवायचे. त्यांना मी डब्यामध्ये पण सांगून आलो का आज आपल्याला ब्लॉग बनवायचे म्हणून. ते डब्यातले बोलतात काहीतरी बनव काहीतरी बनव. हो, ठीक आहे ब्लॉग बनवू येतो. चल बाब्या, गुलाबजामला हम्म आलाडलाय अंधेरीला, अंधेरीला आहे.
मला मला
सो भेटू आता, आम्हाला शॉर्ट व्हिडिओ बनवायचे, ती बनवून भेटतो तुम्हाला मी रात्री ट्रेन मध्ये.
हो ना हो
यो यो हनी सिंग. तर ब्लॉग्स बघा आपला आतमध्ये चड्ड्या टाकलेल्या आहे इकडं इकडे
चड्ड्या एक्सेलच्या एक्सेलच्या चड्ड्या आहेत का मला ठेवायला त्याच्या?
एक्सेल असेल तर ठेवून घे. short व्हिडिओ आपली करतो, एक short व्हिडिओ बनवतो.
नाही, ती परफेक्ट बनावल, तुम्हाला नाही होणार ती.
थांब जरा, चालमाटा मारला तर
नाही, एल येत या बाब्याच्याच.
मनावल ती,
सारा नाही.
एल एल मध्ये बाब्याचा धोतार बसल्या.
तुला नाही होणार ती, मनावल.
पाणी भरतात ना ना.
प्रोसिजर आमची रील करण्याच्या आधी तुम्ही बघू शकता.
आप्पा आप्पा नाही इथं, पण आप्पा भेटलाय.
भाई, आता बरं बोलला.
एकदम बरोबर बोललाय, परफेक्ट.
आप्पा नाही इथं, आप्पा भेटलाय.
गेला बुच्चू लाव, शूट करून
नको केला येतो चिकरून चिट्ट्या घेऊन लिहून चला व्हिडिओ बनवायची.
पोट बरा फुगलाय.
दुसरा म्हणत आले ना.
एक चुड एक एक चड्डी तुझी, एक चड्डी माझी.
तुला त्याच गरज आहे.
तुझी शूटिंग चालू आहे. नानीने ॲरीवरचा क्लास लावलाय, सुरुवात आहे बघला आई एकविरा भारी भारी बघला.
लावलाय, सुरुवात आहे ही.
नानी या वयात पण ॲरीवर शिकते. मोनीने लावलाय तो ॲरीवरचा क्लास. अमोल बरोबर आहे रे अमोल.
काला बांधित होत्या.
ऐ अमोल बरोबर आहे रे, बरोबर बरोबर. करू गेलं की ना आपण, तू नको ना. तोंड उघडलं. आले आले गुलाब पोरगी आम्हाला पसंत आहे. ठेव लगेच एक खाईल नाही एक राहील.
यो ना, यो दात पाजून असो ना. बघ तो बदाम दाखवा द्या, काजू दाखवा द्या, आणला तर काजू पण खाल्ला उचलून.
बदाम बदाम खाल्ला, बदाम होता तो. तोंडात वाजवी नाही, तोंडान बदाम.
सूर्यकुमार यादवने का?
सूर्यकुमार यादवनी घाललेला तसाच. चल आता शूटचा एक पार्ट करून घ्या. Okay okay yes okay done.
हे घ्या सर.
भावा तुझं लोनचा अख्खा हप्ता फिटला का?
का बोलता?
हा.
ठीक आहे सर, या मग परत.
थोडा वेळ थांबता नाही आला तुला?
तर मित्रांनो आताच मस्त फ्रेश आंघोळ केली आणि कपडं तेच घातलं ना बाकी ना कपडं तेच घालायचा. कारण पण असं आहे, कारण तर काल मला जे फॅन्स भेटलं होतं ना ते आज भेटणार नाही. आणि एक बांद्र्याला पण भेटला होता, तो पण तुम्हाला ह्या ब्लॉगमध्येच मी टाकणार आहे. खास फॅनसाठी तेच कपडे घातलं. जेवायला वाढलाय, जेवून घेतो मस्तपैकी आणि निघतो. तुम्हाला भेटतो वॉशिंग स्टेशनला नेहमीसारखाच रेग्युलर. कारण तर वाशिंगचं जे मेंबर आहेत ना आमच्या डब्यातलं, ते मेंबर मला आज कव्हर करायचे आहेत. कारण तर जिथून गेला तिथून आज काय आहे का नाही, आज काय आहे का नाही, मग त्यांना आज मी करतोच त्यांची एक ब्लॉग्स व्हिडिओ. ओके, जेवून भेटू तुम्हाला वाशिंगला. सो फायनली मित्रांनो आता मी निघलो जेवून बिवून. बाय करा रे. हा बाय कर. जुलमाच्या बाय करायला लावलाय काय? ओ my God. चलो जाऊ आता वॉशिंग स्टेशनला. चला तर आता फायनली पोहोचलो आपण वॉशिंग स्टेशनला. माझा वर्गमित्र भेटलाय मला ना, असा भेटलाय ना बाई. मी कॉलेज सोडला होता याची, म्हणजे खरोखर एकदम खास होता आपला. मी कॉलेज सोडला तर मी यांनी पण कॉलेज सोडला होता. <laughs> मी कामाला लागलो तसाच राहिला.
खरी गोष्ट आहे.
<laughs> ही खरी गोष्ट आहे. का सोडला मला सांग, मी सांगला होता सोडायला.
नाही, तू नव्हतं सांगितलं. मजा नव्हती असं कॉलेजला, मजा नव्हती.
बोलतो तू ये, बोलतो तू येस नाही तर बोलतो मी पण येणार नाही.
प्रसाद नाही मग मजा नाही.
पण बाई मी त्याच्यानंतर कामाला लागलो.
आम्ही राहिलो असं, आम्ही असंच राहिलो.
जाऊ दे, असू दे. आज आता करतो ना जॉब पुढे जाऊन. असू दे, असू दे, चालायचं त्या. आता तुम्हाला इथली माझी जर्नी दाखवतो आणि निघतो पुढं. त्याला थोडीशी गला भेट घेतो ना अंधेकी. हे पण जोडीला आहे तुझ्या.
योगेश, तुझं पबजी तू खेळ खेळत आहे त्या जोडीला.
काय बोलतो
प्रसाद वैशूचा भाऊ होता.
बघ र, पबजी मेंबर. आता हे मेंबर पण मी विसरलो. सोडला ना पबजी पण सोडली ना, या चालू केला ना, हे इथं चाललो तिथं चाललो. चला गाडी आली आपली, लवकरात लवकर जाऊ आपण तिथं. हे बघा आपल्याला इथं फॅन्स भेटलं होतं. बाय करा. बघितलं हे फॅन. गाडी लागली, चला पहिल्यांदा जाऊ दे. आजच ट्रेन चुकली असती. का
नमस्कार.
टाकता का जरा, टाकता का जरा? तरी टाटा टाटा. बरे आहेत ना? भरपूर दिवस त्यांचा चालू होता का बाबा ब्लॉग नाही बनवत. ए डुल्ला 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 तो भरपूर दिवस बसतो. भरपूर दिवस त्यांचा झाला होता का ब्लॉग नाही बनवत, तर तो आज बनवीत बनवीत आलो. काका भेटलं बरं झालं. मेन म्हणजे ज्या दिवशी ब्लॉग बनवणार होतो त्या दिवशीच आहे ना, दाखवतो दाखवतो प्रत्येक वक्तानी अं, धावत आला तिकडून. त्या दिवशी ट्रेन चुकणार होती आता, म्हणजे मागच्या डब्यात बघायला बसायला लागला असता. नंतर सांगतो तुम्हाला सगळा, तुम्ही राहिला असतं नाही तर. चला आता आपण उतरलो, आता दादर स्टेशनला उतरू आणि दादू जाईल दादूच्या पॉइंटला, मी जातो माझ्या पॉइंटला. बाय. चला ठेवतील नाही तर आपल्याला इथंच. <laughs> चलो ट्रेन मध्ये झोपलो होतो अख्खा दिवस, दोन तीन शूटिंग केल्या, तीन शूट केल्या शॉर्ट व्हिडिओच्या. ना आता झोपलो इथं, डुलक्याला मारित होतो, एकाच्या अंगावर पडलो, त्यांनी विंडो सीट दिली, मग विंडो सीटला झोपलो. आता वेस्टर्न लाईन पकडू, कुठली विरार बोरिवली काय असेल ती गाडी पकडू. चला कुठला पण वार असतो, गर्दी तेवढीच असते. भेटू आता कुठल्या तरी गाडीला. नाला सोपारा गेली, बोरिवली आली, बोरिवली गाडीला बसून जाऊ. आपल्या आपल्याला काय नाही, कुठली पण भेटेल तिला जाऊन बसायचं. फक्त आपल्याला अंधेरीला उतरायचं आहे. तर उतरू आता आपण अंधेरी स्टेशनला. पोचलो आपण अंधेरी स्टेशनला. आता आपण जाऊ डायरेक्ट पॉइंटला आणि त्याच्या आधी तुम्हाला माझा फॅन्स भेटलाय तो दाखवतो. अंधेरी मेट्रो ब्रिजच्या खाली. तर हो बघा,
नहीं ब्रो, बहुत अच्छा लगा भाई से मिलके. सोचा नहीं था कि एक हंसमुख चेहरा मिलेगा रास्ते पे, पर मजा आया, मजा आया.
भाऊ क्लब मध्ये काम करतोय पण हिंदीमध्ये बात करतो. इधर मेरे को दिखा, तो दूर से मेरे को ऐसा देखने लगा. म्हणजे असं समोरूनच बघत होता. अचानक त्याला असं वाटलं, अरे याला कुठेतरी बघितलाय, अरे कुठेतरी तुला बोलतो बघितलाय. मी बोललो मला मोबाईल मध्ये बघितलं असेल, तेव्हा त्यांनी ओळखला. त्याला बरा वाटला जरा बघून. ते दुसऱ्या ब्लॉगमध्ये टाकणार मी, असे अचानक शूटिंग घेऊन ठेवले, येईल ती कुठल्या तरी ब्लॉगमध्ये जे अपलोड करू. आवडला तुम्हाला फॅन्स? पहिल्यांदा मी जरा हलका होतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो. आहे बस डेपो. तर चला, तर तुम्हाला सांगत होतो फॅन्सबद्दल. तर फॅन्स म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस जास्त फॅन्स भेट म्हणजे जास्त फॅन्स भेटतात तसं मी त्यांना ब्लॉगमध्ये टाकायचा प्रयत्न करतो. कारण तर त्यांची जी आपुलकी भावना असते ना, ती एवढी भारी वाटते ना, एकदम भारी वाटते. आणि प्लस काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण ब- असा साईडने जातो आणि ते आपल्याला म्हणजे हाल आवाजात बोलतो, "ही तो बघ प्रसाद टोले, तो बघ प्रसाद टोले." त्या टायमाला एवढ्या गुदगुल्या होत्यात ना, आ- त्या गुदगुल्यांसाठी म्हणजे एवढा बरा वाटतंय ना, त्या बरा वाटण्यासाठी खास मी व्हिडिओ बनवत असतो आणि एवढी मेहनत घेत असतो. आणि ती मेहनत घेऊन जख माझ्या घरी तिकडे यायला लागतंय. या मेन आहे पहिल्यांदा, ते आपण नंतर चालू केलाय, पण अं, पहिल्यांदा कामावर आलो पाहिजे. तर असंच भेटत राहा फॅन्स लोक, असंच वाढीत राहतो मी तुम्हाला पण, संख्या आपली फॅन्सची वाढवीत राहतो. सध्या इथून आपल्याला क्रॉस करायचे, बघून घ्या अंधेरी. हो हो हो, चलो, तर समोर आपला पॉइंट आहे आणि त्या पॉइंटवर आता मी ड्युटी करणार आहे. तर भेटू आता तुम्हाला, ड्युटी करतो मी आणि आणि भेटतो तुम्हाला सकाळी. घरपर्यंत कसा जाईन आणि मधी मधी कोणी जर भेटला त्याला घेऊन जाईन, असा तुम्हाला मी अख्खा ड्युटी दाखवतोय. कारण तर तिकडे बॅकग्राऊंडला हवालदारचा फोन येतोच मला. हा बघा आमचा पॉईंट ऑफिस. चला तर भेटू आता सकाळी ड्युटी पुरी करून. जसं ड्युटीवर गेलो होतो तसंच ड्युटी संपून आता परतीचा प्रवास आपला चालू. जसा आलो होतो तसाच रिटर्न जायचे. त्याच्यात काही नवीन होईल वासिन बिसिनला तर त्या तुम्हाला मी दाखवतो. गप रोज यायचा, नाही तर ट्रेनची वाट बघायची, एक नाही दोन नाही, जेव्हा येईल आपली गाडी लागल आसनगाव कसारा कुठली लागली का तिला बसायचं, नीट वाशिनला निघून जायचा. हा मस्त तिथपर्यंत इथं टाइमपास करायचा. मित्रांनो पोचलो आता घरी. वाशिनला काय दाखवणार होतो पण वाशिनला काय दाखवासारखं काही झालाच नाही, कारण तर जो मला काम लावतो सकाळीच या ना त्या ना, ती माणसं दोन्ही पण झोपल्यात, त्याच्यामुळं मला काही कामच लागला नाही, तर तुम्हाला काही दाखवायला भेटलाच नाही. आणि आता फक्त डायरेक्ट आता सगळे व्हिडिओ अपलोड करून सगळीकडे ठिकाणी आता आपल्याला चुटकीला सोडायला लागेल स्कूलला. सो भेटू नवीन ब्लॉगमध्ये, बघू अख्ख्या दिवसात काय होईल. आम्ही जाणार आहोत जरा पिक्चर पिक्चर बघायला जाणार आहोत, त्याचा नवीन ब्लॉग येईलच लवकरच चॅनलवर. सो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. Bye bye.